नमस्कार सर्वांना. तर कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने. तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते. तर मी इथे तीन दोडकी घेतलेली आहेत, तर ही पाव किलोला थोडीशी कमी आहेत. तर सुरुवातीला काय करायचं, दोडके आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथे पाहू शकता दोडकी कट करून घेतलेले आहेत आणि दोडक्याला असे दोन कट मारून घेतलेले आहेत आणि वरच्या शिरा पण काढून घेतलेल्या आहेत. तर दोडका कट करून पाण्यामध्ये टाकलेला आहे. तर इकडे मी आता गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवली. कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तेल घालू शकता. तर मी इथे तीन पळ्या तेल घातलेलं आहे अंदाजे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे घालायचे, लसूण, अद्रक, खोबऱ्याची पेस्ट घालायची आणि नंतर थोडीशी हळद घालायची, जेणेकरून भाजीला भाजीला रंगसुद्धा छान येतो. आणि नंतर घालायची कट केलेली दोडकी. दोडकी घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं मोठ्या गॅसवरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार नमक. नमक घातल्यावर सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला घालायचे
आणि आपल्या आवडीप्रमाणे मसाले, तुम्हाला जे मसाले आवडत असतील तुम्ही ते मसाले घालू शकता. तर मी इथे घरी केलेला काळा मसाला घालते, सुहाना अंबारी मसाला आणि थोडासा मटन मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालते. आणि आपल्याला कमी गॅसवरतीच हे मसाले एक दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून टेस्ट खूप छान लागते. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याने भाजीची टेस्ट आणखी छान लागते. तर कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कमी गॅसवरतीच. कमी गॅस करायचा आहे आपल्याला, फुल गॅस करायचा नाही आहे. फुल गॅस केल्याने काय होतं, मर मसाले आपले करपले जातील. त्यामुळे नंतर मी पाणी घालते याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घालू शकता. तर मी ते भाजी थोडी मला जास्त करायची आहे, त्यामुळे मी इथे दोन ग्लास पाणी घालते आणि पुन्हा परत थोडीशी कोथिंबीर घालते. आणि पहिल्यांदासुद्धा नमक घातलं होतं, पण पाणी जास्त टाकल्यामुळे मी परत थोडंसं नमक ॲड करते आणि छान असं मिक्स करून घेते. नंतर आपल्याला उकळी आल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मी इथे शेंगदाण्याचा कूट मिक्सरमधून बारीक काढून घेतलेला आहे. तर पातळ भाजीला कधीही आपल्याला शेंगदाण्याचा कूट हा बारीकच करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाजी ही एकदम मिळून येते आणि एकदम अशी तर्रीदारसुद्धा होते. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मे सॉरी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे एकदम तर्री उतरेपर्यंत. तर मध्ये मध्ये थोडंसं हलवत पण राहायचं. तर पाहू शकता आपली भाजी एकदम छान झालेली आहे, एकदम तर्रीसुद्धा एकदम छान आलेली आहे.
तर आजची रेसिपी.
रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.